మా తెలంగాణ నుంచి వచ్చి మేము ఇక్కడ ఇంత వ్యాపారం చేయడానికి మాకు ఏము లాభాలు ఉన్నాయి?
त्यांना सांगा तिकडं.
ఏమీ లాభాలు లేవు. ఆ, చాలా నష్టపోతున్నాం మేము. ఇక్కడ ఇరవై ఆరు వందలు కొన్నాము, మీరు పంతొమ్మిది వందలకు అమ్ముతున్నాము. ఉం? మాకేమి లాభాలు లేవు, బాగా నష్టం జరుగుతున్నది. ఎమ్మెల్యేకి కూడా మేము ఇక్కడ రిక్వెస్ట్ చేస్తున్నాం మంచి రేట్ రావాలని.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
ఓకే.
स्टॉक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या फार्मसेट या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ, आठवड्याचा पहिला दिवस मित्रांनो. आणि आवक परिस्थिती जर बघितली तर ग्राउंडवरती तीन लाईनी या ट्रॅक्टरच्या, या शेडमध्ये दोन लाईनी पिक आपल्या ट्रॅक्टरच्या आणि इकडे पहिल्या शेडमध्ये निलाव चालू आहे. इकडं पिकअपच्या दीड ते पावणे दोन लाईनीची आवक होती. बाजारभाव परिस्थिती आज पण जरा चांगली आहे, किती नाही बरी आहे किंवा सरासरी किती आहे ते जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. ट्रॅक्टरमधील सरासरी हायेस्ट लोएस्ट, पिकअपमधील सरासरी हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव आपण घेतले मित्रांनो. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुमचा जो माल आहे त्या क्वालिटीचे जो बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे त्यानुसार तुम्ही बाजारभाव ठरवू शकता का आपला कांदा काय भाव जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका फार्मासिटला, आणि उद्या येणाऱ्या अपडेटसाठी कनेक्ट राहा. धन्यवाद. गावठी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस, खोरीपाटा. किती गेला? दोन हजार पंधरा रुपये, टू थाउजंड फिफ्टीन. कुठले दादा? खोरीपाटा. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती. घरगुती बियाणं आहे. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो गावठी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. निलाव चालू आहे याचा. बावीसशे वरती काय गेलाय बघू, पावती बघू. सुपर क्वालिटी, साईज आहे पन्नास प्लस, बापखेडा गावठी. कुठले दादा? बावीस किती? बावीसशे पंचवीस रुपये, two thousand two hundred twenty five rupees, बावीसशे पंचवीस रुपये, सव्वा बावीस गावठी. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो गोळा साईजमध्ये कांदा आहे. साईज आहे जी सगळी पन्नास पंचावन्न प्लस साईज येईल. क्वालिटी जबरदस्त आहे, कलरमध्ये डबल पत्ती. काय गेला माऊल्या? मांगी तुंगी दोन हजार एक्क्याण्णव रुपये. कुठले दादा?
मागे तुंगी.
मांगी तुंगी. आणि बियाणं कोणतं आहे आपले?
राधिका.
राधिकाचं बियाणं. ठीक आहे, दोन हजार एक्क्याण्णव रुपये मांगी तुंगीचा गावठी कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी. ठीक, मीडियम साईजमध्ये गावठी कांदा आहे मित्रांनो, आपण क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज काय गेला हो? चौदा नव्याण्णव, पंधराशे रुपये जवळपास. ठीक आहे, चौदाशे नव्याण्णव रुपये. तता नाही का? हा सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो गावठी आहे, क्वालिटी बघू शकता. साईज याची पंचेचाळीस पन्नास प्लस साईज येईल कांद्याची. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. ओ माऊली, किती गेला? काय भाव गेला?
काय भाव गेला? बावीसशे बावीसशे एक्केचाळीस बावीसशे एक्केचाळीस.
बावीसशे एक्केचाळीस रुपये, दोन हजार दोनशे एक्केचाळीस रुपये. तता नाही का?
हा.
Top quality, top quality कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये साईज कलर क्वालिटी बघू शकता. सगळा पन्नास प्लस साईज येईल. हा किती गेला? किती गेला माऊली? पंचवीसशे. आजचा हायेस्ट आहे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड, पंचवीसशे रुपये. बाप वरखेडा जरा वरखेडा ना. बियाणं कोणतं आहे आपलं? प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे, पंचवीसशे रुपये. धन्यवाद. वनारेची गोल्ट आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये गावठी गोल्ट आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टाची. काय गेला माऊली?
बाराशे चोपन्न
बाराशे चोपन्न रुपये गोल्टा क्वालिटी वनारे. कांदे संपले काय?
आहे ना.
ओके. बोरगाव गावठीमध्ये
एकोणावीसशे बावन्न, एकोणावीसशे बावन्न
एकोणावीस बावन्न रुपये. कुठले दादा कांदे?
बोरगाव.
बोरगावचा कांदा आहे एकोणावीसशे बावन्न रुपये. जरा गावठी माल आहे मित्रांनो, साडे एकोणावीस रुपये गेला. काल कांदा क्वालिटी बघू शकता, साईज पन्नास प्लस. हा पण गावठीमध्ये मित्रांनो मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. साईज कलर बघू शकता कांद्याचे. वाटाळा हातगड वाटाळा किती गेला?
पंधरा बावन्न.
पंधराशे बारा. बारा आहे. ओके, पंधराशे बारा रुपये वाटाळा. बाकुर्डे काय भाव गेले? दोन हजार शहाण्णव रुपये. एकवीसला चार रुपये कमी, दोन हजार शहाण्णव रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, दोन हजार शहाण्णव. किती गेला दादा? दोन हजार बारा. बर, दोन हजार ए एकवीसशे दोन आहे. क्वालिटी बघू शकता, two thousand one hundred two rupees, एकवीसशे दोन रुपये. खडकी एकवीसशे. तालुका कोणता आपला? मोठ्या साईज मध्ये कांदा आहे सगळा मित्रांनो. साईज बघू शकता, साईज आहे सगळी पन्नास पंचावन्न प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बोपेगाव पावली किती झालं? सतरा नव्वद. बरं, एक हजार सातशे नव्वद रुपये बोपेगाव गोळा साईज. डबल बत्तीमध्ये मित्रांनो साडे सोळाशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पिंपळणाऱ्याचा कांदा आहे. पिंपळणारे कोणतं? वडनेर पसलं. बरं, साडे सोळाशे रुपये.
पिंपळनेर वडनेर जवळचे.
ओके. क्वालिटी मित्रांनो सगळी पंचावन्न प्लस साईज आहे. गोळा साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. दात्याने एकोणावीसशे एकोणावीसशे ना दोन रुपये. कुठला आहे कांदा?
दातेने.
दात्यानेचा कांदा एकोणावीसशे दोन रुपये, one thousand nine hundred two rupees. बियाणं कोणते माऊली आपली?
हे पुन्हा
सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेले माऊली? पंधरा पंचवीस. ठीक आहे, सव्वा पंधरा रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी सव्वा पंधरा.
पंधरा बारा आहे का? पंधरा आहे का सोळा आहे? अठरा बारा. बर, अठराशे बारा रुपये.
अठरा बारा.
शिरसगाव, शिरसगावचा आहे ना कांदा? ओके. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, साईज आहे पंचेचाळीस पन्नास. किती गेला दादा? चौदाशे बावन्न रुपये.
शूटिंग घ्या.
बरं बरं, चौदाशे बावन्न रुपये. काय म्हणते सोयरे, बोला.
काही नाही, सगळे यांच्याकडे, आमच्याकडे काही थंडी वाजली सगळे यांच्याकडे.
नाही, ओके, चालेल चालेल. नांदूर कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज याची सगळी जवळपास पन्नास पंचावन्न प्लस साईज येईल. काय झाला दादा आज?
एकोणऐंशी अकरा.
एकोणावीसशे अकरा रुपये, एक हजार नऊशे अकरा, one thousand nine hundred eleven rupees, एकोणावीस अकरा. मोवाडीचा कांदा आहे. आपण पुढचा मोवाडीचा. मोवाडीकर किती गेला?
चौदाशे. व्हिडिओ व्हिडिओ बनवणार तुम्हीच आहे का?
हा, बरं बरं.
अहो, आम्ही तेलंगणाचे, आमचे आमचं बनवा ना.
कुठले? तेलंगणा.
ते बनवता
माल तेलंगणाचा आहे का तुमचा?
नाही, कांदा इकडलाच.
बर,
अहो, आम्ही आल्यापासून तुमचा बी वाढ होईल ना. आम्ही जेवण करू आले, आम्ही लॉजमध्ये राहून आलो. तुमचं पाणी पिऊ.
बोला काय परिस्थिती?
तमिळ नाही, तेलुगू तेलुगू.
बर बर, ते काय परिस्थिती आज कांद्याची सांगा.
हा, बोला, काय परिस्थिती? एकोणीसशे अकरा रुपये भाव गेला.
बर
आम्ही चोवीसशे रुपये घेतलेला माल आहे.
बर बर,
हा, सहा महिने साठवून ठेवले. हा, त्याच्यानंतर हा भाव आला.
ठीक आहे. त्याच्यानंतर हा भाव आला.
किती निवड केले त्याला, किती किती नुकसान झालं.
तुम्ही प्रॉपर कुठले? प्रॉपर तेलंगणा.
आम्ही तेलंगणा, निजामाबाद.
थोडे बोला ना काहीतरी तुमच्या प्रेक्षकांना सांगा तिकडे.
మా తెలంగాణ నుంచి వచ్చి మేము ఇక్కడ ఇంత వ్యాపారం చేయడానికి మాకు ఏమి లాభాలు ఉన్నాయి? ఏమీ లాభాలు లేవు. ఆ, చాలా నష్టపోతున్నాం మేము ఇక్కడ. ఇరవై ఆరు వందలు కొన్నాము, మీరు పంతొమ్మిది వందలకు అమ్ముతున్నాము. ఉం? మాకేమి లాభాలు లేవు, బాగా నష్టం జరుగుతున్నది. ఎమ్మెల్యేకి కూడా మేము ఇక్కడ రిక్వెస్ట్ చేస్తున్నాం మంచి రేట్ రావాలని.
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
ఓకే,
स्टॉक केला होता का?
काय सांगितलं ते?
स्टॉक केला होता कांदा?
स्टॉक दोन हजार पंचवीसशे टन स्टॉक आहे. आज सुद्धा अठराशे टन स्टॉक आहे आमच्याकडे.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय. तेलंगणा, धन्यवाद.
तेलंगणा.
तेराशे ऐंशी रुपये, एक हजार तीनशे ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा एक हजार तीनशे ऐंशी. कुठले दादा कांदे? पिंपळगाव. काय भाव गेला क्वाल्टा? एकाहत्तर. बरं, बाराशे एकाहत्तर रुपये, एक हजार दोनशे एकाहत्तर रुपये कोल्टा. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे कांद्याची. किती गेला? पंधरा तीस. बरं, एक हजार पाचशे तीस रुपये, one thousand five hundred thirty rupees, पंधराशे तीस रुपये. उंबरके. हा पण मीडियम साईजमध्येच आहे, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चिंचखेड काय गेला?
पंधरा नव्वद.
पंधरा नव्वद. कुठले? चिंचखेड. बर दादा किती गेला? पंधरा पंधराशे रुपये पूर्ण. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्येच आहे, क्वालिटी बघू शकता. एक हजार पाचशे रुपये. हा ना. बर, मीडियम साईज मध्येच कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी, सरासरी बाजारभाव याच्यातच कळतील. काय भाव गेले? चौदा साठ. बर, एक हजार चारशे साठ रुपये. रिजेक्शन आहे मित्रांनो. खाद क्वालिटी बघू शकता खादीची.
तीनशे सहासष्ट रुपये खात. डोकळे साहेब काय गेले आज?
बारा छत्तीस.
बाराशे छत्तीस रुपये. गोल्टा आहे मित्रांनो, मग जोरात कर. बाराशे छत्तीस रुपये उंबरखेड. काय परिस्थिती आज?
चांगली, पण कालच्या पेक्षा तीनच्या पेक्षा थोडी कमी.
हाय, थोडी कमी वाटते आज. ओके, चालेल चालेल, धन्यवाद. कुंभारीकर काय भाव गेले आज? तेरा एकतीस. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये. तेराशे एकतीस रुपये क्वालिटी. काय परिस्थिती वाटते कांदा
कांदा दोन रुपये तीन रुपये डाऊन झाला.
आज? डाऊन वाटतं.
आवक वाढल्या.
ठीक आहे, चालेल. सोमवारचा दिवस आहे आज.
हा, आणि त्याच्यात आवक भरपूर आहे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. गावठी कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी, मीडियम साईज मध्ये. कलर आहे कांद्याला गुलाबी कलर मध्ये.
याला खाली एम कर बर का.
किती गेला माऊली?
सोळा बावन्न.
सोळाशे बावन्न रुपये, एक हजार सहाशे बावन्न. ओके, अमोल करंजखेड का तारा. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलावे आणि सुपर क्वालिटी कांदा आहे. साईज कलर क्वालिटी बघू शकता, दुसराच नाही कांद्याचा, जबरदस्त क्वालिटी मध्ये. साईज सगळी पंचावन्न प्लस येईल, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. कुठले दादा? दोडांब्याचं आहे का? बियाणं कोणतं आहे आपले? घरगुती बियाणं. काय झालं आज? बावीसशे एक रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, बावीसशे एक रुपये घरगुती बियाणं आहे. ठीक, दोडांबा ना? गोल्टा क्वालिटी मित्रांनो, गोल्टा बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला गोल्टा?
अकराशे पंच्याहत्तर.
अकरा पंच्याहत्तर. कुठले काका?
उंबरखेड.
उंबरखेड. बर, आठशे एक्कावन्न रुपये.
आठशे एक्कावन्न.
भारी गोल्टी ना?
हा, भारी गेली.
ओके, भारी गेली. ठीक. सतराशे नव्वद रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल आहे. सतराशे नव्वद रुपये. रवळस पिंपरी. काय परिस्थिती आहे आज कांद्याची?
कांद्याची परिस्थिती सतराशे नव्वद रुपयाच्या.
बरं, सरासरी चांगली आहे बुवा आज.
आज सरासरी चांगली. एवढा दिवस टिकवायच्या मालांना
ठीक आहे, पण कांद्याची काय परिस्थिती आहे चाळीमध्ये?
चाळीमध्ये म्हणजे शंभर टक्के कांदा टाकलेला होता, त्यातून फक्त चाळीस टक्के चांगला राहिलेला आहे, साठ टक्के कांदा खराब झालेला आहे.
त्याच्यात हे भाव.
त्याच्यात भावांचा तास वाटत होता आता दिवाळीनंतर तरी तीन हजार रुपये विकतील कांदे, पण नाहीये.
बरं बरं, आहे तीच परिस्थिती, पहिलीच परिस्थिती आली.
आहे तीच परिस्थिती, परिस्थिती पहिली.
ठीक आहे, सतराशे नव्वद रुपये गेला. अशी परिस्थिती आहे मित्रांनो, रवळस पिंपरी. ठीक मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, सोळा ऐंशी रुपये गेला. कांदा परिस्थिती, कांदा चांगला आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. कुठले आहे दादा कांदे?
सांगवी.
सांगली, सांगवी.
सांगवी सांगवी.
बर, सांगली. साडे चौदाशे रुपये. कांदा quality average quality, medium size कांदा आहे. कुठले दादा कांदे?
ब्राह्मणगाव.
वनसगाव. बर, सोळाशे नव्वद रुपये, सतराला दहा रुपये कमी. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे पंचेचाळीस पन्नास, ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा?
काजी सांगवी.
काय किती गेला दादा? सोळा ऐंशी. कुठला आहे कांदा? सैद पिंपरी. सैद पिंपरीचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं दादा? पंचगंगा. ओके, चोवीस, सोळाशे चोवीस रुपये, सव्वा सोळा. कांदा क्वालिटी मीडियम साईज ॲव्हरेज. कुठले दादा?
किती गेले? ऐंशी. कुठले काका? मुखेड. बर, देवगाव मुखेड की ये? बर, ओके. गोल्टी आहे एक हजार ऐंशी रुपये. सुपर क्वालिटीमध्ये, कलरमध्ये गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ठीक काका, काय भाव गेले हो?
सतराशे नव्वद.
सतरा नव्वद, एक हजार सातशे नव्वद रुपये, अठराला दहा रुपये कमी. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. कुठले माऊली? भुसे. बरं, ठीक आहे, ओके, धन्यवाद. बियाणं कोणतं होतं आपले? घरगुती बियाणं आहे. ठीक. पंधराशे. बरं, कुठला कांदा आहे? तालुका साक्री तालुक्याचा कांदा आहे मित्रांनो. पंधराशे रुपये गेला. ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज. हा किती गेला माऊली?
साडे चौदाशे.
साडे चौदाशे. तिकडचेच आहे का? साक्री?
धुळे.
धुळे. बरं, ठीक. सतराशे एक्क्याऐंशी रुपये मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. एक हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये. ड्राय माल एकदम. कुठला आहे माऊली कांदा? पिंपळास. सोळा चाळीस, एक हजार सहाशे चाळीस रुपये पिंपळास. सुपर गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, गोळा साईज मध्ये सगळे साईज पंचावन्न प्लस आहे कांदा, क्वालिटी बघू शकता गुलाबी कलर मध्ये. कुठले आहे काका कांदे?
वडनेर वैरो.
वडनेर. एकोणावीसशे एक ना? एक हजार नऊशे, वन थाउजंड नाईन हंड्रेड, एकोणावीसशे. Super quality Wadner.
Continue.
Super quality मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज, एक साईज कांदा आहे, क्वालिटी कलर आहे डबल पत्तीमध्ये, गुलाबी कलर आहे. कुठले दादा कांदे?
नागडेचे.
येवला. काय भाव झाला आज?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे रुपये. दाखवा पावती. एकवीसशे रुपयाची पावती मित्रांनो आजची दहा तारीख.
आपला फोटो घेतला का?
मग आले ना तुम्ही पण आले. बियाणं कोणतं होतं माऊली आपली?
आम्ही वैजापूरचे,
आंबर.
बरं बरं, वय वैजापूरचे का?
वैजापूरचे आम्ही.
झालं का नाही? झालं का?
ठीक आहे, आपली गाडी.
झालं.
तुमचंच आहे का? बरं, ठीक आहे, चालेल, ओके, धन्यवाद. बरं, साडे तेराशे रुपये मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, साडे तेराशे रुपये. कुठले काका कांदे?
ओझर.
ओझर. बरं, काय गेला दादा?
दोन हजार बावन्न.
दोन हजार बावन्न. गोळा साईज कांदा आहे मित्रांनो सगळा, क्वालिटी क्वालिटी बघू शकता. दोन हजार बावन्न रुपये. गाव तांबसवाडी.
तामसवाडी.
बर, किती गेला आपला? किती गेला माऊली? अठरा तीस. अठरा किती?
नाही ना, अठराशे.
पूर्ण अठराशे रुपये. कुठले कांदे? दारणा सांगवी. बर, अठराशे रुपये. बरं बरं, ठीक. काय भाव गेले दादा? एकोणावीसशे. कुठला कांदा आहे? दारणा सांगवीचा कांदा आहे मित्रांनो, एकोणावीसशे रुपये झाला. पूर्ण का कमी जास्त काही? एकोणावीस पूर्ण झाला का? बरं, बोलूया.
सोळाशे
सोळाशे पूर्ण सोळाशे.
रुपये.
बरं, ठीक आहे, सोळाशे रुपये. कुठले?
गंगापाळी.
ओके. आपला किती गेला? सतराशे रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो, सतराशे रुपये गेला. एक साईज आहे. कुठले दादा कांदे?
दारणा सांगवी.
दारणा सांगवी. बरं, सोळा बावन्न. कुठला कांदा आहे?
चांदोरी.
चांदोरीचा कांदा आहे, सोळाशे बावन्न रुपये. साईज कलर बघू शकता कांद्याची. बियाणं कोणते दादा सांगता येईल? नाही. बर, गोल्टा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये, क्वालिटी बघू शकता गोल्टाची. काय भाव गेले काका?
बाराशे.
बाराशे रुपये. बर, कुठले?
दिंडोरी.
दिंडोरी. ओके, गोल्टा मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त आहे, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, साईज सगळे पंचेचाळीस पन्नास प्लस. काय भाव गेले काका आज?
सतराशे.
सतरा एक्केचाळीस. कुठला कांदा आहे आपला?
हा, निफाड कातरगाव.
बरं, कातरगावचा कांदा आहे, सतराशे एक्केचाळीस रुपये. बियाणं कोणतं होतं आपले?
येलोरचं बियाणं आहे.
किती टक्के राहिला अजून कांदा तरी शिल्लक?
पाच एक गाड्या भरतील.
बरं, कसं काय परिस्थिती चा चाळीमध्ये?
व्यवस्थित.
चांगले कडक आहे माल.
ओके, चांगला आहे अजून माल. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.